सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला भयंकर धक्का बसणार आहे. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात असे काही घडणार आहे जे तुम्हाला पूर्णपणे हादरवून टाकेल. कारण आज तुम्हाला हा धक्का बसणार आहे. तुमचे काही मोठे नुकसान होणार आहे की तुमच्या आयुष्यात काही भयंकर दुर्घटना घडणार नाही, भयंकर दुर्घटना घडणार आहेत, असे काही होणार नाही. खरे तर आता तुम्हाला एक सत्य कळणार आहे, ऐकून तुमचे डोळे उघडे राहतील. इतका मोठा धक्का बसेल. तुमच्या आजूबाजूला नेहमी असणाऱ्या एखाद्याला तुम्ही मित्र मानत असाल, तुमच्याशी गंभीरपणे शत्रुत्व बाळगणारी व्यक्ती तुम्हाला शत्रूने किती वेदना दिल्या आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो. या शत्रूंनी मिळून तुमच्या कुळातील देवी देवतांना यापेक्षा कितीतरी पटीने अधिक दुःख अधिक दुःख भोगावे अधिक दुःख भोगावे लागणार आहे. त्यामुळे तू आयुष्यात खूप कष्ट करतेस पण यशस्वी होत नाहीस. ते देवाला दोष देऊ लागतात, पण तसे नाही. तुमच्या हा तुमच्यासाठी हा एक चांगला विचार आहे. खरं तर तुमच्या आजूबाजूला असे काही लोक राहतात ज्यांना तुमचा आणि तुमचा परिवार पूर्णपणे उद्ध्वस्त करायचा आहे. त्यांचा खरा चेहरा जाणून घेऊन तुम्ही स्वतःला त्यांच्यापासून वाचवू शकता आणि तुमचे जीवन आनंदी करू शकता. हे अगदी खरं आहे. ही गोष्ट हलक्यात घेऊ नका. जे तुमचे वाईट करू इच्छितात, जे मित्र असल्याचे भासवत आहेत आणि तुमच्याशी शत्रुत्व खेळत आहेत, त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा. सिंह राशीचे लोक अतिशय साधे आणि स्वच्छ मनाचे लोक असतात. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांमध्ये तुमचा मित्र कोण आणि तुमचा शत्रू कोण आहे हे तुम्हाला लोकांकडून कळत नाही. तुम्ही भेद करू शकत नाही. त्यामुळेच काही लोक मित्र बनतात आणि तुम्ही केलेले प्रत्येक काम बिघडत चालले आहे, कारण तुम्ही खूप मेहनत करूनही तुम्हाला यश मिळत नाही. काही वेळा असे लोक तुमच्या घरात प्रवेश करतात ज्यांच्या ज्यांच्या घरात नकारात्मक शक्ती असतात. असे होऊ लागते आणि हळूहळू तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय आजारी पडू लागतात. तुम्हाला काम करावेसे वाटत नाही. या वाईट शक्तीपासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे काम करावे लागेल. तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास यशाने परिपूर्ण व्हा. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. कोणालाही पैसे किंवा कोणतीही वस्तू उधार देऊ नका. रागाच्या ऐवजी शांत चित्ताने कुटुंबाशी वागा, जेणेकरून तुमचे योग्य योग्य ते खा, जेणेकरून तुमचे आरोग्य बिघडू नये. आणि तुम्ही कोणतेही काम करण्यापूर्वी किंवा कोणाशीही काही शेअर करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार केल्यास तुमच्या जीवनात आनंद आणि शांती येईल आणि तुमच्याकडून घेतलेल्या कोणत्याही निर्णयामुळे तुम्हाला संपत्ती मिळू शकेल. तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगला नफा मिळू शकेल. सिंह राशीच्या लोकांनो, अशा लोकांपासून दूर राहण्यासाठी तुमच्या जीवनातील सर्व समस्यांवर मात करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अशा लोकांना ओळखावे लागेल जे तुमचे मित्र बनतात आणि तुमचे खास नातेवाईक किंवा मित्र असूनही ते तुमच्याबद्दल वाईट बोलतात. सर्वप्रथम अशा लोकांना ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. मगच आपण त्यांच्याशी काहीही शेअर केले पाहिजे. मग ते व्यवसाय, नोकरी किंवा कुटुंबाशी संबंधित कोणतीही बाब असो. तुमचे खास नाते, कारण जर कोणालाही तुमच्याबद्दल काही माहिती असेल तर ते त्याचा पुरेपूर फायदा घेतात. काही वेळा असे लोक गमतीने इतरांसमोर तुमच्याबद्दल अशा गोष्टी बोलतात ज्या अत्यंत गोपनीय असतात आणि त्यामुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुम्ही खूप सावधगिरी बाळगून अशा लोकांपासून योग्य अंतर राखले पाहिजे, कारण अशा वेळी तुमच्या जीवनात अनेक शत्रू उपस्थित आहेत जे तुमचे शुभचिंतक असल्याचे भासवतात आणि तुमच्या पाठीमागे संधी मिळताच तुमच्या विरुद्ध नवीन कट रचण्यास सुरुवात करतात. कोणालाही अडथळा या सर्वांमागील कारण तुमचा शत्रू आहे. तुमचा शत्रू बाहेरचाच असेल किंवा तुमचे तुमच्याशी जातीय वैर असेल हे आवश्यक नाही. हा शत्रू तुमचाच असू शकतो. हा शत्रू तुमचाच असू शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या शत्रूपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी तुम्ही दररोज हनुमानजीच्या मंदिरात जाऊन त्यांना लाडू अर्पण करा, तर हनुमानजीच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि बजरंगबली तुमचे रक्षण करतील. तुमच्या शत्रूंकडूनही तथापि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. याचा अर्थ पती पत्नीच्या नात्यात गोडवा येईल. याचा अर्थ असा आहे की कमी मेहनतीने तुम्हाला अधिक यश मिळेल. म्हणजेच हा दिवस वैवाहिक जीवनासाठीही खूप आनंददायी आणि शांत असेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या कुंडलीत असे लिहिले आहे की तुमचा सर्वात जास्त विश्वासघात तुमच्या खास व्यक्तीने केला आहे. कोणीतरी तुम्हाला तेच मिळेल. प्रत्येक घरात अनेक लोक असतात, अनेक नाती असतात. कधी कधी मालमत्तेच्या लोभापोटी किंवा तुमचे यश पाहून लोक तुमचे नुकसान करतात.
आणि बरेचदा असे होते की तुम्ही फोन केलात किंवा त्यांची विनंती, तुम्ही असे कोणतेही काम केले नाही ज्यामुळे त्यांना वाटेल तुमच्या मनात तुमच्याशी शत्रुत्व असू शकते आणि म्हणूनच ते तुम्हाला नेहमी नष्ट करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे तुमचा शत्रू कोण आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ज्याला ज्याला तुम्हाला पूर्णपणे नष्ट करायचं आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर तो वाईट शक्ती किंवा जादूटोणाची मदत घेऊ लागतो. अनेकांचे ऋण झाले आहे. डोळे असे की फक्त बघून तुमच्या आयुष्यात अनेक वाईट गोष्टी घडू लागतात. तुमचे काही मोठे नुकसान होणार आहे की तुमच्या आयुष्यात काही भयंकर दुर्घटना घडणार नाही, भयंकर दुर्घटना घडणार आहे, असे काही होणार नाही. खरे तर आता तुम्हाला एक सत्य कळणार आहे. ऐकून तुमचे डोळे उघडे राहतील. इतका मोठा धक्का बसेल. तुमच्या आजूबाजूला नेहमी असणाऱ्या एखाद्याला तुम्ही मित्र मानत असाल. तुमच्याशी गंभीरपणे शत्रुत्व बाळगणारी व्यक्ती तुम्हाला शत्रूने किती वेदना दिल्या आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो. या शत्रूंनी मिळून तुमच्या कुळातील देवी देवतांना यापेक्षा कितीतरी पटीने अधिक दुःख अधिक दुःख भोगावले अधिक दुःख भोगावे लागणार आहे. त्यामुळे तू आयुष्यात खूप कष्ट करतेस पण यशस्वी होत नाहीस. ते देवाला दोष देऊ लागतात, पण तसे नाही. तुमच्या हा तुमच्यासाठी हा एक चांगला विचार आहे. खरं तर तुमच्या आजूबाजूला असे काही लोक राहतात ज्यांना तुमचा आणि तुमचा परिवार पूर्णपणे उद्ध्वस्त करायचा आहे. त्यांचा खरा चेहरा जाणून घेऊन तुम्ही स्वतःला त्यांच्यापासून वाचवू शकता आणि तुमचे जीवन आनंदी करू शकता. हे अगदी खरं आहे. ही गोष्ट हलक्यात घेऊ नका. जे तुमचे वाईट करू इच्छितात, जे मित्र असल्याचे भासवत आहेत आणि तुमच्याशी शत्रुत्व खेळत आहेत, त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा. सिंह राशीचे लोक अतिशय साधे आणि स्वच्छ मनाचे लोक असतात. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांमध्ये तुमचा मित्र कोण आणि तुमचा शत्रू कोण आहे हे तुम्हाला लोकांकडून कळत नाही. तुम्ही भेद करू शकत नाही. त्यामुळेच काही लोक मित्र बनतात आणि तुम्ही केलेले प्रत्येक काम बिघडत चालले आहे, कारण तुम्ही खूप मेहनत करूनही तुम्हाला यश मिळत नाही. काही वेळा असे लोक तुमच्या घरात प्रवेश करतात ज्यांच्या ज्यांच्या घरात नकारात्मक शक्ती असतात असे होऊ लागते आणि हळूहळू तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय आजारी पडू लागतात. तुम्हाला काम करावेसे वाटत नाही. या वाईट शक्तीपासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे काम करावे लागेल. तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास यशाने परिपूर्ण व्हा. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. कोणालाही पैसे किंवा कोणतीही वस्तू उधार देऊ नका. रागाच्या ऐवजी शांत चित्ताने कुटुंबाशी वागा, जेणेकरून तुमचे योग्य योग्य ते खा, जेणेकरून तुमचे आरोग्य बिघडू नये. आणि तुम्ही कोणतेही काम करण्यापूर्वी किंवा कोणाशीही काही शेअर करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार केल्यास तुमच्या जीवनात आनंद आणि शांती येईल आणि तुमच्याकडून घेतलेल्या कोणत्याही निर्णयामुळे तुम्हाला संपत्ती मिळू शकेल. तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगला नफा मिळू शकेल. सिंह राशीच्या लोकांनो, अशा लोकांपासून दूर राहण्यासाठी, तुमच्या जीवनातील सर्व समस्यांवर मात करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अशा लोकांना ओळखावे लागेल जे तुमचे मित्र बनतात आणि तुमचे खास नातेवाईक किंवा मित्र असूनही ते तुमच्याबद्दल वाईट बोलतात. सर्वप्रथम अशा लोकांना ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. मगच आपण त्यांच्याशी काहीही शेअर केले पाहिजे, मग ते व्यवसाय, नोकरी किंवा कुटुंबाशी संबंधित कोणतीही बाब असो. तुमचे खास नाते, कारण जर कोणालाही तुमच्याबद्दल काही माहिती असेल तर ते त्याचा पुरेपूर फायदा घेतात. काही वेळा असे लोक गमतीने इतरांसमोर तुमच्याबद्दल अशा गोष्टी बोलतात ज्या अत्यंत गोपनीय असतात आणि त्यामुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुम्ही खूप सावधगिरी बाळगून अशा लोकांपासून योग्य अंतर राखले पाहिजे, कारण अशा वेळी तुमच्या जीवनात अनेक शत्रू उपस्थित आहेत जे तुमचे शुभचिंतक असल्याचे भासवतात आणि तुमच्या पाठीमागे संधी मिळताच तुमच्या विरुद्ध नवीन कट रचण्यास सुरुवात करतात. कोणालाही अडथळा या सर्वांमागील कारण तुमचा शत्रू आहे. तुमचा शत्रू बाहेरचाच असेल किंवा तुमचे तुमच्याशी जातीय वैर असेल हे आवश्यक नाही. हा शत्रू तुमचाच असू शकतो. हा शत्रू तुमचाच असू शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या शत्रूपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी तुम्ही दररोज हनुमानजीच्या मंदिरात जाऊन त्यांना लाडू अर्पण करा, तर हनुमानजीच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि बजरंगबली तुमचे रक्षण करतील. तुमच्या शत्रूंकडूनही तथापि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. याचा अर्थ पती पत्नीच्या नात्यात गोडवा येईल. याचा अर्थ असा आहे की कमी मेहनतीने तुम्हाला अधिक यश मिळेल. म्हणजेच हा दिवस वैवाहिक जीवनासाठीही खूप आनंददायी आणि शांत असेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या कुंडलीत असे लिहिले आहे की तुमचा सर्वात जास्त विश्वासघात तुमच्या खास व्यक्तीने केला आहे. कोणीतरी तुम्हाला तेच मिळेल. प्रत्येक घरात अनेक लोक असतात, अनेक नाती असतात. कधी कधी मालमत्तेच्या लोभापोटी किंवा तुमचे यश पाहून लोक तुमचे नुकसान करतात.
आणि बरेचदा असे होते की तुम्ही फोन केलात किंवा त्यांची विनंती, तुम्ही असे कोणतेही काम केले नाही ज्यामुळे त्यांना वाटेल तुमच्या मनात तुमच्याशी शत्रुत्व असू शकते आणि म्हणूनच ते तुम्हाला नेहमी नष्ट करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे तुमचा शत्रू कोण आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ज्याला ज्याला तुम्हाला पूर्णपणे नष्ट करायचं आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर तो वाईट शक्ती किंवा जादूटोणाची मदत घेऊ लागतो. अनेकांचे ऋण झाले आहे. डोळे असे की फक्त बघून तुमच्या आयुष्यात अनेक वाईट गोष्टी घडू लागतात. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला भयंकर धक्का बसणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.